मंचर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या वतीने तुम्हाला उपोषण सोडण्याबाबत विनंती करण्यात आली. आपण उपोषणावर ठाम आहात का आणि काय कारण उपोषणावर तुमचं समाधान झालं नाही काय?
ज्यांच्यावर आरोप आहे ते जर मला म्हणजे उत्तर देत असतील तर उत्तराने मी कसं समाधान होणार? मला वरिष्ठ कार्यालयाचं उत्तर हवं आहे. जे काय ॲडिशनल कलेक्टर वगैरे असतील त्यांनी मला सांगावं, त्यांच्या याच्यावर मी विश्वास ठेवीन.
अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं का जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्या त्रयस्थ समिती नेमून चौकशी करू, जो काही निर्णय येईल त्याच्यावर कारवाई करू.
नाही ना, त्यांनी दिलेल्या पत्राचा उल्लेख नव्हता, भ्रष्टाचाराचा ठेकेदाराचा उल्लेखच नव्हता.
हां, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात. तुम्ही ज्या पद्धतीने आरोप केला आहे का निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत, गुणवत्ता तपासणीसाठी त्रयस्थ समिती नेमून त्याची तपासणी करून अहवाल का त्याबाबत बोलले आहेत.
माझा स्पष्ट आरोप आहे, त्रयस्थ समितीचे जे काय अहवाल केले जातात ना ते सुद्धा बोगस, आणि आतापर्यंत जे केले ठेकेदारांचे ते सुद्धा बोगस.
मग कसं केलं पाहिजे? नियम तर कसं सांगतो?
एक ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी थर्ड पार्टी ऑडिट करावं नगरपंचायत प्रशासनाचं, आणि जे काही अधिकारी दोषी आहेत यांच्यावर दोषी आढळल्यास गुन्हा दाखल करायची ग्वाही द्यावी.
तुमचं उपोषणाचं पुढं कसं असणार?
पुढे कंटिन्यू चालू राहणार.
उपोषण चालू राहणार. नगरपंचायत दिलेल्या उत्तरात तुम्हाला समाधान झालेलं नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका ambegaon, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.